नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की भेंडी लागवड तंत्रज्ञान, भेंडी लागवडीची माहिती, त्यासाठी लागणारा हवामान, जमीन, भेंडी लागवडीच्या जाती, त्याच्यासाठी खतं असतील, पाणी व्यवस्थापन, आंतरमशागत, काढणी उत्पादन आणि भेंडीवरील कीड नियंत्रण या सर्व गोष्टींची माहिती आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सर्वच राज्यामध्ये भेंडीची लागवड केली जाते. भेंडीपासून सूप, सुकी भाजी करतात. भेंडीचा आमटी, सांबर यामध्ये सुद्धा उपयोग केला जातो. भेंडीमध्ये अ आणि क जीवनसत्व तसेच मॅग्नेशियम, फॉस्फरस, कॅल्शियम, पोटॅशियम आणि लोह ही खनिजं मात्र भरपूर प्रमाणात असतात. आता यासाठी हवामान जर बघितलं तर भेंडीला उबदार हवामान लागतं. कडक थंडी मात्र भेंडीला मानवत नाही. या पिकाच्या वाढीसाठी वीस ते चाळीस अंश सेल्सिअस तापमान लागते. जमिनीचा विचार केला तर हलकी ते मध्यम प्रतीची आणि पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन यासाठी उपयुक्त असते आणि जमिनीचा पी एच म्हणजे सामू सहा ते सहा पॉईंट आठ इतका असावा. आता भेंडीच्या काही नवीन जातीसुद्धा आलेल्या आहेत आणि काही ज्या जाती पारंपरिक पद्धतीने असतील किंवा काही जाती ज्याचं जास्त उत्पादन येतं अशा काही जाती आहेत, त्यामध्ये परभणी क्रांती, पुसा सावनी, अर्का अनामिका, सिलेक्शन दोन अशा काही जाती आहेत. आता लागवडीचा विचार केला तर भेंडीची लागवड ही खरीप आणि उन्हाळी अशा दोन्ही हंगामात करतात. भेंडीला बाजारामध्ये वर्षभर मागणी असते, म्हणून काही शेतकरी सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात लागवड करतात आणि खरीप हंगामासाठी आठ ते दहा किलो तर उन्हाळी हंगामासाठी दहा ते बारा किलो बियाणं लागतं. लागवडीच्या सरी वरंबा पद्धतीने किंवा सपाट वाफ्यात करावी. खरीपामध्ये साठ तीस सेंटीमीटर आणि उन्हाळी हंगामात पंचेचाळीस बाय तीस सेंटीमीटर अंतरावर लागवड केली पाहिजे. खतांचा विचार केला तर भेंडीसाठी प्रति हेक्टरी शंभर किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद, पन्नास किलो पालाश द्यावे. यापैकी अर्ध नत्र आणि संपूर्ण पालाश लागवडीच्या वेळी द्यावे, तर उरलेले आणि राहिलेले जे अर्ध नत्र आहे ते लागवडीनंतर एक महिन्याने द्यावे. पाणी व्यवस्थापन बघितलं तर खरीप हंगामामध्ये आवश्यकतेनुसार पाणी द्यावे, तर उन्हाळी हंगामामध्ये चार ते पाच दिवसाच्या अंतराने पाणी दिले पाहिजे. त्यामध्येही जर कोरडवाहू जमीन असेल तर मात्र पाणी लवकर द्यावे लागते. आंतरमशागतीचा विचार केला तर भेंडीच्या शेतातील भेंडीच्या शेतातील तण वेळोवेळी खुरपणी करून काढावे. मजुरांची कमतरता असल्यास तणनाशक बासालिन दोन ते दोन पॉईंट पाच लिटर पाण्यात मिसळून जमिनीवर फवारावे. तणनाशकाच्या फवारणीनंतर एका आठवड्याच्या अंतराने भेंडीच्या बियांची पेरणी करावी.
काढणी आणि उत्पादनाचा विचार केला तर पेरणीपासून साधारणतः सहा आठवड्याने भेंडीची पहिली तोडणी येत येते. फुलधारणेपासून सात आठ दिवसामध्ये फळे तोडण्यास तयार होतात. विक्रीसाठी कोवळ्या भेंडीची तोडणी करावी. खरीप हंगामामध्ये शंभर क्विंटल प्रति हेक्टर तर उन्हाळी हंगामामध्ये साठ ते सं सत्तर क्विंटल हेक्टरी उत्पादन मिळते. आता कीड रोगांचा विचार केला तर याच्यावरच्या ज्या किडी आहेत त्या म्हणजे मावा. आता पानाच्या खालच्या बाजूला कोवळ्या फांद्यावर किंवा खोडावर हा आढळतो. ही कीड पाने आणि कोवळ्या फांद्यामधील रस शोषून घेते आणि या किडीमुळे पानं आकसतात. या किडीच्या नियंत्रणासाठी एंडोसल्फ सल्फान पंधरा मिली किंवा मोनोक्रोटोफॉस दहा लिटर पाण्यात मिसळून फवारावे. तसेच पांढरी माशी या किडीमुळे केवडा रोगाचा प्रसार होतो. बी उगवल्यानंतर पंधरा दिवसांनी पंधरा मिली एंडोसन सल्फान दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारावे. त्यानंतर चार मिली फेनवरलेट किंवा सायपरमेथ्रिन दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारावे. रोग बघितले तर केवडा आणि भुरीसारखे रोग येतात. आता केवडा हा विषाणूजन्य रोग असून रोगट झाडाच्या शिरा पिवळ्या पडतात, पानाचा इतर भागही पिवळा दिसतो, झाडाची वाढ खुंटते. या रोगाच्या नियंत्रणासाठी काही मराठवाडा कृषी विद्यापीठाने परभणी क्रांती ही रोगप्रतिकारक जात विकसित केली आहे किंवा या रोगाचा प्रसार पांढरी माशीमार्फत होत असल्याने त्याच्या नियंत्रणासाठी मोनोक्रोटोफॉस शंभर मिली शंभर लिटर पाण्यामध्ये मिसळून फळ काढणीपूर्वी फवारावे. आता भुरी बघितली तर पानावर पांढरी बुरशी वाढते आणि पानं पिवळी पडतात, पानं सुकतात आणि गळून पडतात, पिकामध्ये फळधारणा होत नाही. या रोगाच्या नियंत्रणासाठी गंधक ऐंशी टक्के दहा लिटर पाण्यात मिसळून फवारावे. गंधकाची भुकटी हेक्टरी वीस किलो या प्रमाणात धुरळावी. तर मंडळी, भेंडी ही भाजी सर्वत्र आणि सर्व हंगामात येत असते आणि बाजारामध्ये भेंडीला मागणीसुद्धा असते. त्यामुळे शेतकरी बांधवांनी भेंडी लागवड तंत्र तंत्रज्ञान समजून घेऊन भेंडीमधून मोठ्या प्रमाणावर आपल्याला आर्थिक प्राप्ती करता येते आणि लाखो रुपयासुद्धा उत्पन्न जर भेंडीचं तुम्ही व्यवस्थित नियोजन केलं तर काढू शकतो. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आमची माती आमची माणसं या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.